हाय फ्रेंड्स, तर कसे आहात? I hope सगळेजण मस्त असाल, मजेत असाल. तर मी राणी तुपे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे राणी तुपे. उलटी ती साडी सरळ कर. मावशीला व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि मावशी गाऊनवर आहे.
ऐ गप, तसं नको म्हणू काही. नाही येत मग.
तर तिची अशी इच्छा होती की gift जे काल बर्थडेला आलेले ते सगळे open कर. आणि हे बघा, तिचं ते कपाट आहे ना, मी तुम्हाला व्हिडिओ टाकलाय बघा कपाटाचा. तर तिचा जो कपाट आहे ना, तर त्याच्यामध्येच आम्ही सगळे gift ठेवलेले आहे बाळाचे. तर आता आपण सगळे gift open करू. मला कसं कसं करायचं होतं ना, पूर्ण छान रेडी वगैरे होऊन एक छान ब्लॉग बनवायचा होता. पण माझी मुंबईची जी मावशी ना, तिचं जुगाड केला, जुगाड केला, जुगाड करके बैठ गई वो इधर.
ऐ,
इथं बस, इथं इथं बस, इथं दिसत नाहीये, इथं ये असं.
तसं नको म्हणू काही. नाही, मी बरी अशी.
अशीच बरी का? तर तो घोडा घे इकडं. तर हा आहे घोडा आणि हा घेतलाय माझ्या काकूनी, म्हणजे बाळाच्या आजीनी, माझ्या मोठ्या आईनी. तर हा त्याला gift दिलेला आहे. तर इथून आपण सुरुवात करूया. आणि खूप जास्त खेळला तो रात्रीपासून. रात्री 2-2:30 वाजले आम्हाला घरी यायला. बर्थडे पूर्ण झाल्याच्या नंतर सगळं काही आवरून वगैरे घरी यायला 2-2:30 वाजले. आणि तो 2-2:30 वाजता खेळत होता ना याच्यावर, मस्त मस्त खेळत होता तो बसून.
हो.
आता मावशीचं चालू व्हिडिओ, मला gift खोलायचेच आहे, तर त्याच्यासाठी आता अगोदर आपण gift काढून घेऊ. बाहेर काढून घेते पहिले. अगोदर जे open करायचे आहे ते घेऊ, नंतर बाकीचे साड्या वगैरे बघू. साड्या आणि परत बंद पाकिट पैशांचे वगैरे ते खूप आले. आणि सोन्याचंही आयटम आलं, चांदीचं.
काय
काच का काय ए फुटलं काय?
काय माहिती, आता नंतर बघ बाबा. ये यो काय
खूप आलं त्याला, सगळं काही आलं. पण आपण ना अगोदर जे open करायचे ना ते करू.
टेडी बेडे.
खोल मावशी, चल हे इकडे घे असे, ते पण घे,
पूजा. अहो, आधी हे खोल, याच्यात काय पण वाजलं.
ते पण घे इकडं. तर हे आहे पल्लवी गायकवाड यांच्यातर्फे बाळा सप्रेम भेट. त्याच्यावर नाव वाच ना काय, फ्रॉम, अच्छा आदेश श्रेयश वायटी, वायटी मतलब काय, डॅनी, यज्ञेश, गुड्डू आणि आशू. म्हणजे हे सगळे माझ्या भावाचे मित्र आहेत. मित्रापेक्षा जास्त त्याचे भाऊच आहेत आणि बाळाला खूप जास्त लाड करतात एकदम. त्याचे मामा लोकांनी त्याच्यासाठी हे gift आणलेले आहे. तर मावशी ते open करते आणि मी हे open करते, जेणेकरून आपला व्हिडिओ मोठा नाही झाला पाहिजे ना जास्त. चल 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 पटकन खोल. ओ हॅलो, पियानो आणलेला आहे. आणि कुणाचं होतं हे gift? पल्लवी ताई, thank you Pallavi ताई. हे त्याच्या सगळ्या मामांकडून, आदेश, गुड्डू, यज्ञेश, डॅनी, आशू आणि अजून एक आहे वायटी म्हणून काहीतरी, यांच्या सगळ्यांकडून, सगळ्या मामांकडून teddy bear. Thank you so much.
बघ.
Priyank from Anand मामा. ओ, आनंद मामाचं gift आहे. हा पण छोटूसा मित्र आहे, मित्रापेक्षा जास्त त्याचा भाऊच आहे. वा, त्याने पण छान gift आणलं हे बघा. Thank you आनंद. मावशी पहिले नाव वाचायचं असते.
मी तुला काढून देते, तू नाव वाचव.
हॅपी बर्थडे विश्वजित. हे शुभांगीला दिलेली, ही माझी फ्रेंड आहे. तर हे शुभांग, वाव खूप सुंदर आहे ड्रेस आहे. Thank you Shubhangi. बघू नाव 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 नाव. ओ, याच्यावर नाव नाहीये, पण हे कोणतरी दिलंय माझ्या लक्षात आहे, पण कॅसेट मध्ये असेल. फोटोग्राफर आणि कॅसेट त्यांना विचारावं लागेल आता काय. अगं त्याच्यावर नाव
हे बघ, हे नाव तू बघ ना असे.
ज्योती वाघमारे. ज्योतीनं दिले, ज्योतीनं दिलं का मम्मी? Thank you Jyoti. हे सगळेजण माझे व्हिडिओ बघतात.
याच्यावर बघ.
थांब थांब. रंजना वाघमारे.
आत्या, आत्या.
आत्या, कोणत्या आत्या?
रंजिताई.
रंजूताई. अच्छा अच्छा, हा हा हा, आम्ही रंजूताई म्हणतो ना त्याच्यामुळं. हे रंजू आत्याने दिलेले. Thank you Ranju आत्या. एक मिनिट थांब, हे कोण असेल?
इकडं कुठं होती अशा दिसायला.
नाव नाही ना त्याला.
तुझा गाऊन दिसायला लागलाय.
मावशीला जायचंय, मावशीला माहिती
तिचा गाऊन दिसायला लागलाय. गाडी दिलेली आहे, खूप छान गाडी आहे. Thank you जे कोणी आहे ते, त्यांनी नाव नाही टाकलं त्याच्यावर. आता हे आहे गीतेश चक्रे, माझ्या वहिनीची आई आहेत आणि मामा आहेत. आमचे पण मामा मामी आहेत. तर thank you so much मामा आणि मामी.
सोन्याचे आयटम
ते लॉकरमध्ये ते थोडं वेळ.
अगं गरम व्हायला लागले.
गरमी होऊ राहिली मावशीला गाडी.
वाव, गाडी. Thank you मामा मामी. वृषालीच्या घरचं gift आहे. आणि हे आहे रोहित मोरे, गुड्डू. हे गुड्डूबाईचं gift आहे.
गुड्डूबाई लय फेवरेट आहे.
गुड्डूबाई, the wrapper गुड्डूबाई, म्हणजे बाळाचा मामा आहे.
आम्ही आणते बसला तिथं.
ओ गुड्डूबाईने वा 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 वा, छान गाडी आणली गुड्डून पण.
हात फोन आहे तिथं.
हॅलो.
आता उठली मावशी, उठली मला.
हा.
हे gift आहे ना, तर हे आमच्या शैलेश मामाचं gift आहे. तर आता आपण हे open करूया.
आता धरून ठेव फक्त.
वाव, पकड, हे फिश आहे, फिश आहे.
काय आहे राणी? अरे वा.
धर मम्मी, हे पकड असं, हे हे पकडता बरं, खोलते, खोल खोल.
दादा सोड दादा.
वाव, किती छान आहे शार्क.
अरे यार, ले पक्का पक्का घे.
दे दे त्याला दे.
राजा.
दीदी, ते कर बरं का त्याच्या हातात.
तो डान्स आहे, डान्स.
हा, एक काम कर, असं कर, असं कर. थांब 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 मग.
धर धर धर, फिरी फिरी फिरी, आला आला आला.
हा, हे थांब थांब.
छान gift आणले सगळ्यांनी. आणि आता जे बाकीचे gift आहे ना, ते बाकीच्या साड्या आहे, पैसे आहेत, बंद पाकिट आहे आणि चांदीचं आणि सोन्याचं आयटम आहे. तर हे अगोदर part 1 मध्ये आपण टाकू आणि पार्ट 2 दुसरा मी त्याचा टाकते. तो नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इग्नोर करा माझ्या अवताराला, कारण की रात्री आम्ही खूप जास्त थकलेलो होतो, त्याच्यामुळे मेकअप वगैरे सगळा मी रिमूव्ह केला. अजून माझी आंघोळही नाही आहे. आणि सगळ्यात अगोदर gift ओपनिंग करायचं काम चालू आहे, कारण की मुंबईवरून माझी मावशी ते आलेले आहे, कारण की खूप पाहुण्यांना बोलवलेलं होतं आम्ही, तर त्यांचंच थोडंसं गडबड चालू आहे घरी. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी thank you so much आणि लाईक करून जा जाता जाता. बाय.